चांगले बसले असते मस्त नाही का?
काय?
अहो धरा ना.
काय करायचं ना आता का काय मला दाराला?
बापरे.
त्याला सगळे का दारालाच लावायची मला वाट.
अहो मी एवढं वज आणलं, तुम्ही कुठे होते?
कुठं होतं म्हणजे?
बापरे,
झोपेल होतं, कुठं होतं?
एकदम लागलं का मला. एवढ्याला गवत आणायसाठी लग्न केलं तुम्ही आहे ना?
मग आता जनावर काय घालायचं मग?
बायकाच्या जीवावर टेकून बसायचं मस्त.
तू आयला तर मी करीत नाही का काय बोलत?
काय करता तुम्ही?
आता एवढं पाणी भरून आलो रात्रीचं.
पण मी गवत आणलं आता मक्का मी आणणार नाही.
नाही नाही, मग आणायला जाय तू.
मी नाही आणणार, तुम्ही आणा.
मला ना कंबरला दुखू राहिलं ग.
नाही ग बाई, महापार डोकं गेलंय गरम झालं.
आणि मला तर आता जरा नेलं का बाजा तुला सांगतो. हा हा पाय झालं एक झालं एक वजन लगेच जाम.
हे पा डोकं कसं गरम झालं. पोट लांबून वज आणलं मी. हा रोज कोण आणतं?
काय तू नुसतं नातू नातू करते रे हो.
नाही बाबा, आपल्याकडून नाही होणार आता. हे ते जनावर इकून टाका, नाही तर कामाला लागा.
असं ना म्हणजे जा, म्हणजे गवतावर का जाणार रोपून टाकायचे.
हा आपल्याकडून नाही होते काम.
अरे वा, तेव्हाच नवरा करताना सांगायचं ना मी काहीच कारण नाही म्हणून.
म्हणजे हे काय तुमचं करून धरण उलट?
हा मग मग बरोबर आहे ना.
हा
मग तू म्हणते जाणार रोपून टाका म्हणजे लक्ष्मी वापरायला येते का मला? हा हा कोण बाई मग तू, मग तू का नुसते आहे ते खायला आहे काय?
मग कोण होईन गवत? हा आपल्याकडून नाही होत ते.
हा हा मग थापित म्हणजे आम्हाला सांग ना नवऱ्याला थापायला.
बाकरी तुमचं नाव ना थापितो काय?
मग तू काय आहे ती?
हा रोज उठून सुटून त्याचे.
तेच झालं तुला फक्त म्हणायला. मी नाही का आयते घालून स्वयंपाक करते हे करते.
मी मग काय करता तुम्ही उठलं बस?
तो काम आहे ते स्वयंपाकाचं.
तुम्ही काय करता उठलं बस?
मग दोन्ही तो आयला आम्हाला येते तो आले.
मग दोन लोक धुत्या काय होत?
हा हा बाय
एवढेच लोक घरात धुत्या.
हा ना ते अशाच असतील बायकाचे पाय पडेल. तुझा बाब्या नाही पाय पडे तवाला.
हा का?
जरा राहू जरा.
मी आजारी पडले का मग कळत तुम्हाला एखाद दिवस.
हा हा कळू दे कळू दे, मी दुसरी करेल वाटलंच तर बायको.
काय बायकोचं नाव तर घ्या ना दुसरं. कस काय कस काय करशाल दुसरी?
हा, आज नाही तुम्हाला ते काय आजारी पडल्यावर कळेल.
म्हणजे काय माहिती त्याला मी, आणि मी आजारी पडले का दुसरी बायको करायची?
हा मग दुसरी आपल्याला कामाला नको का मग?
हा अजिबात बायकोच नाव नाही काढायचं नाही तर पाहिजे मग मी.
मग तुला होणार नाही ना पुढं. हा, बरं नाही करणार. तुला लगेच दाग पडतो लगेच नवरा कर.
डाग पडायला काय तुम्हाला सोन्याला टाकलं?
बरं वय जावे माका काप वय.
मी नाही जाणार.
यायला तो अशी डोकं लावलं चक पार बरं तिकडे.
हा जा आणा कापून.
ए, इथं पाहिजे
3 वाजे आणा. काम लगे नकोच म्हणते. कामाचं बोल लागलं ताण काय तुला बायको करणं हे करणं. भलत्या लगे शाहरुख खान लागून गेले. बायका भेटून यांना चांगले चांगले हिरो पडले तसेच, आणि यांना काय करू ग? आता हाताला बी लागलं बाई. तरी या माणसाला काय गम नाही पस्ताव नाही. तेच काय सांगून आणि बोलून काय होणार आहे? गावड्या खाली शेण पडलं तसंच झाडून घ्या लागन, शेण काढा लागन. अरे बाई ग, काय ते चारा काढतो बाबा.
फोन करते, बोलवते आता वावरात तर कोण नाही. हॅलो, हा कुठे हो? या नाही तुम्ही मका तर बसले, मला मका कापायची होती. या मग बोलू इथं. येता का? बरं बरं या मग, पण लवकर या, नुसतं वाट पाहायला लावता तुम्ही. हा या. चला आता ते बी येतात, बोलते मी मका कापते आता. केव्हा येतात काय नव्हतं.
चालू आहे ना. बायकोने माका आणायला लावली, त्यात या बबडीचा फोन चालू झाला. आधी बबडीला भेटून घेतो.
हा.
आले का?
हा.
बसा.
झोपेल होतं, रात्री पाणी भरलं आणि ती बायको गावताच वजन घेऊन आली.
रातभर झोपली नाही काय?
नाही नाही, झोप झाली.
मग
आता झोपेल होतो दुपारा.
जेवण घेऊन करून
हा, आणि ती बायको गवताच वजन आणलं, ती मोकर तापली माव. मला म्हणा आता मी काय जाणार नाही मका आणायला, तुम्हीच जा म्हणा मका आणायला.
मग जायचं ना झोपच सर, तुम्हाला काय होत जायला?
नाही आता झोप झाली, पण नाही काय मला नाही होत आता.
तिकडं मला बोलवा जायचं ना.
कुठं मकाला?
मी ये जाईल त्या निमित्तानं.
हा ते आहे मग असं, हा चालेल ना मग.
मग तुम्हाला डोकं नाही का तेवढं बोलायला?
हा काय तसं कसं आहे, बायको आहे शेवटी, रानात गारक्याला आली म्हणजे मग आपण जर असलं बसेल तर.
मला नवरा आहे ना.
अरे हाय, पण तो नवरा काय माहिती तू आम्हा बाबराव का आली म्हणून.
मग तुमच्या बायकोला काय माहिती बबडी का चाललं म्हणून?
ती काय चारा कापायला येते ती.
हा, तुम्हाला तुम्ही करून सांगून यायचं ना, मी चालू वावरात, मग ती काल यायचं मारायला.
हा हा.
तुम्हाला वाटत नाही प्रेम कमी झालं तुमचं?
नाही ना, कुठं प्रेम कमी झालं?
मग
अच्छा, एवढं प्रेम करत होतो तो रोजचा फोन चालू आहे तुला तो.
कुठं? फक्त फोनच.
आणि मग दुसरं काय करायचं पाहिजे? मग आता मग वेळाला फक्त आपण भेटायला टायमिंग लेट होतंय फक्त, एवढंच होतंय ना.
तर मग काय बायको, आता बायको पाहिजे तुम्ही.
मग आता मग आता अरे शेवटी मग आता बायकोचं मन धरायचं राहते बाहेर, आपलं काय आपल्या माणसाचं.
मग मला काय ठेवलं, तिथं मन धरा, तिथं धरून बसायचं ना.
नाही तिचं माय आता जमतच नाही.
नाही जमत मग द्या ना काढून.
कोणाला ए पोरं वयले आम्हाला, आज काय करते?
मग पोरं झाले मग तेव्हा नाही समजलं प्रेम करताना पोरं व्हायले मला.
नाही नाही, मग एखादा हात चाल लागत आहे हाताखाली.
मग पोरं राहू द्यायचं नाही, तिला द्यायचं काढून.
बायको मायरा वेळारा गेली म्हणजे मग तेवढेच 8-4 दिवस आपल्याला काम येते, असं राहतं ते.
हा ना बाई, मी तर फसली बाई.
मग हा कसं काय?
हा बायको लागती, पोरं लागता, मी लागती.
हा फसल्यावर नको चाल, नको येडपणा करू आवर, चांगल्या कामाला नको उशीर करू, चल मग चल टपक्यात घेऊ उरकून चल.
जाऊ दे, मला नाही यायचं चांगल्या कामाला म्हणे.
हा असं नको येडपणा नाही करू, चल.
बायको प्यारी आहे. हा
अगं काच बायको प्यारी, ते नुसतं वसा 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 तोंड करत.
अहो तुमच्या बाई नवरा सोडून दिला ना मी,
कवा
त्याच्याजवळ जात सुद्धा नाही मी, बोलत सुद्धा नाही सोयीची.
झालं तो आहे सोडला का नवरा आता?
मग
बरं राय तू राय, तुला काही काही पडू देणार नाही मी, शांत राह जरा. तुला सेपरेट रूम घेऊन देतो फ्लॅटमध्ये, तिथे राहशील ना?
त्याला कुठं सोडू नवऱ्याला?
कोणला? अच्छा तू तर म्हणजे सोडलाय ना आता,
आता लेकरं बाळासाठी मग तो बी पाहिजे ना. तुम्हाला कशी लेकरं बाळासाठी बायको पाहिजे, मग नवरे तर लेकराला बापाच नाव नको का?
मग तुला पोरं सोड आहेच ना. आणि मग मग काय टेन्शन घेते? नाही नाही आहे ना, हा मला लाव चल आवर, काय टेन्शन नाही घेऊ, गाडी मिस्टेक पडली आपल्याकडे, तू घाबरू नको.
तुमचं नाव लावू का? हा मग एखादं करण नाव.
आणि ती काही लय दिवस जागणार नाही माझी बायको, तिला ना आजार सांगेल, लय दिवस नाही जगणार, लय ते 5-6 वर्ष डॉक्टरने सांगितलं मला, तिला आजार लय मोठा आहे, तिच्या ना दोन्ही किडण्या फेल आहे.
मग तुमची इष्ट एवढी मग का आजार आहे? तुमची द्यायची नाही का?
हा मी हा माहिती देतो ना, मी जातो लगेच निघून.
तुम्हाला तुम्हाला जीवन जास्त आहे ना ती, मग का तिला देत नाही तुम्ही किडनी?
नाही नको. अरे मग हा?
अचानक जर माझी किडनी फेल झाली तर मला
ए तो करता काही पण किडनी काय तुला वाल देईल. हा मग कसं काय होईल खराब?
तुझं मला खराब वेळ असलं मग काय करू?
मी चेक करून गेले डॉक्टरकडून, सगळं माझं हृदय सगळं क्लिअर आहे.
तुम्ही मला एवढं प्रेम करता मग तिला द्या ना सोडून.
हो नाही नाही बायकोला नाही देणार.
बायकोला नाही जाणार.
पलीकडं वा तिकडं.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. घेतोस. चल नको टाइमपास कर, चल उठ. उठ लवकर, उठ ना, नको, उठ ना, उठ ना.
मला नाही यायचं. मग फिरायला नेसाल का?
मग फिरायला आता तुला का नाही म्हणले ग?
मला 5,500ची एकच.
हा आज पाच काय, तू 11,000ची घे.
एकच. बाय.
हा पैठणी घे, वाटलं यावला पैठणी.
मग किती ते येवला.
बाई आज ना कोणी ना का मक्का कापायला काय टाइम लागतो का? शेस तर कोणी वर दिसा ना मला. कोणी उडून कापेली मक्का? हा ये बा, हे कोणी दोघ जण?
पडू नको नाही, ये ना मध्ये ये ना.
बाई हे तर मक्कात बसले. हा का? I I I जाते ये बाहेर ये, इकडे इकडे ये. कोण आहे का ही?
कोण आहे ग?
हा बाई बाई, तुम्ही बाहेर या, तुम्ही बाहेर या पहिले. का तुम्हाला काय काम सांगितलं होतं?
काय नाही.
हा नाही नाही, काम काय सांगितलं होतं तुम्हाला?
हा, काय?
तुम्हाला मक्का कापड सांगितली होती ना?
अगं कापायची होती आहे.
आणि ही कोण आहे? हा कोणती बापडी?
ही बबडी.
कोणाची?
आपल्या खाल्ल्या मळ्यातली नाही.
आणि ती इथं काय करू राहिली?
आणि तिचा हरभरा नाही का?
माझा हरभरा या.
मक्का देतो हरभरा.
मला तुमची थोडीशी मक्का कापून पाहिजे बैलाला.
अगं तिला ना पिठे द्यायचे होते, पिठे तिच्या पोराला खायला.
हा.
मक्काच्या?
हा.
मग घरी पडेल नाही का बिट्ट्या?
आता ते वाळलंय, या वाळल्या द्यायचे ताज्या ताज्या.
मग
आणि घ्या असे मोठे मोठे पाहायला गेले.
बुजून खायला, बुजून.
मग तुला काय मानावरी संगच बिट्ट्या लागत होत्या का? तो जायचं ना आणायचं ना.
अहो तेच होते ना वावरात, तुम्ही थोडे होत्या.
हा असं.
म्हणजे नवस काय तोडून घेतलं का? एवढं काय बोलायला लागल्या?
हा मग.
काय बोलत तुम्ही हिला खुशाल मक्कात घेऊन गेले.
तुला ठेवले का? तुला ठेवले.
काय तोडू का नाही ना, मला काय घेणं देणं नाही त्या सगळं. मग तुम्ही खोटं काऊन बोलत आहे?
काय?
काय काय म्हणलं मी?
हा खोटं काऊन बोलत आहे?
काय खोटं बोललो?
मी तुम्हाला हे पाय, आय थांब, तू कुठे चालली?
थांब ना बबडे.
हिच्याकडे पाहिन बरं का मी. हा कोणाची कोण आहे आणि काय ती म्हणे का काय बाबरावचं काय तोडून येईन का काय बोलत होती?
काय पाहते तुझ्याकडे, जाऊ दे चल. नाही नाही, तिला वाटतं आख्या नाही नेलं बेटी, असं चार पाचच घेतलं.
तुम्हाला शोभत काय आहे ते पोरीचं वय काय, तुमचं वय काय?
काय? हा त्याच्या आईला तिला खाऊ वाटलं मग दिल्या.
तुम्हाला कोणी भेटलं आणि तुम्ही मक्कात नेलं नाही असं कधी होणारच नाही.
हा काय?
हा
आणि का बरं तुला खाऊ वाटलं तर तुला ना, तुला म्हणलं नाही का चाल मका मध्ये घेऊन, जे पास होईल ते घे तुला.
तुम्ही वा घरी, वा घरी, घरी वा. चारा पाणी करायचं सोडून इकडे येऊन राहिले कुशाल.
हा ना.
वा घरी. जराशी काम सांगितलं एक काम नीट होत नाही तुमच्याकडून.
आईला आईला थोडं करा, तू बाहेर निघालो.